नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. ओगले कारखान्यासाठी केलेलं काम असो किंवा किर्लोस्कर कारखान्यासाठी विकलेला लोखंडी नांगर असो, त्याचबरोबरीनं महायुद्ध काळामध्ये केलेलं लष्कर भरती अधिकाऱ्याचं काम असो की लाहोरच्या भारत इन्शुरन्स कंपनीचे स्थानिक विमा प्रतिनिधी म्हणून केलेलं काम असो, या कामांच्या माध्यमातून कर्मवीर अण्णा गावागावात पोहोचत होते. गावकऱ्यांशी गप्पा मारत, तरुणांशी संवाद साधत नेमकी गावामधली परिस्थिती काय आहे हे जाणून घेत असत. गावामध्ये जातींची असणारी उतरंड, अज्ञान, अंधश्रद्धा या गोष्टी पाहिल्यानंतर ते व्यथित होत असत आणि अज्ञान अंधश्रद्धा दूर करण्यासाठी, जातींची उतरंड कमी करण्यासाठी शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही या गोष्टीची जाणीवही कर्मवीर अण्णांना याच काळात होत होती. महात्मा फुले यांच्या शैक्षणिक वारशाचा त्यांच्या मनावर पगडा होता. महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सुरू केलेला शिक्षणाचा धगधगता यज्ञकुंड जातींच्या पलीकडे जाऊन आपल्याला सर्व जाती धर्मांच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचवायचा आहे या जाणीवेने अण्णा काम करायला लागलेले होते. लोकरंजनातून लोकशिक्षण या भावनेतून सत्यशोधक समाजाचे तमाशा फड कार्यरत होते आणि लोकरंजनातून लोकशिक्षण या भावनेला धरून कर्मवीर अण्णांनीही समाज प्रबोधनासाठी या तमाशा फडांसाठी काही काळ काम केलेलं दिसून येतं. गावागावातली ही जातींची उतरंड, अज्ञान आणि अंधश्रद्धा दूर करायची असेल तर शिक्षण हाच मूलभूत आधार ठरणार आहे या गोष्टीची प्रचिती अण्णांना वारंवार होऊ लागली आणि त्यांनी मोठ्या निष्ठेनं आणि दूरदृष्टीनं महाराष्ट्रामध्ये शिक्षणाचं नवं जाळं विणायला घेतलं. महात्मा फुलेंच्या विचारांचा पगडा जसा कर्मवीर अण्णांच्या मनावर होता, तसाच आणखी दोन व्यक्तींबाबत कर्मवीर अण्णांच्या मनात प्रचंड आदर होता. त्या दोन व्यक्ती कोण हे आपण पाहणार आहोत अर्थातच आपल्या पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.